नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की खाज, खरूज, नायटा, फंगल इन्फेक्शन किंवा या प्रकारातले जेही त्वचा रोग आहेत त्या संपूर्ण त्वचा रोगाचा फुकटमध्ये घरच्या घरी असलेला एक इलाज आहे, तो मी तुम्हाला सांगणार आहे. तो जर घरगुती उपाय जर तुम्ही जर केला तर तुमचा जो त्वचा रोग आहे, मी सांगितलं त्याप्रमाणे जर पूर्णपणे जर वागलं, पूर्ण मार्गदर्शनानुसार जर तुम्ही जर एक एक गोष्ट जर का ऐकली तर तो तुमचा घरच्या घरी समूळ नाश होईल. माझा उद्देशच असतो या चॅनलवरचा प्रत्येक व्हिडिओ जर बघितला प्रत्येक आजाराचा समूळ नाश झाला पाहिजे, हाच माझ्या मार्गदर्शनाचा उद्देश असतो आणि माझा तिकडेच फोकस असतो. कारण की तात्पुरतं हे तर इंग्रजी औषधाने सुद्धा फरक पडते. माझे व्हिडिओ बघणारे जे लोक आहेत त्यांना असं वाटतं की आयुर्वेदाने काहीतरी आपल्याला कायमस्वरूपी आजारातून मुक्तता लाभेल, त्या उद्देशाने आले असतात आणि त्यांचा उद्देश पूर्ण करणं हे माझं कर्तव्य आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये त्वचा रोगाचा असा एक घरगुती प्रयोग बघणार आहोत. हा प्रयोग आज इतका अनुभूत आहे, त्याचा मी स्वतः करता सुद्धा उपयोग घेतलेला आहे. माझ्या बाबांनी लहानपणी, मी हॉस्टेलमध्ये होतो, हॉस्टेलमध्ये व्यवस्थित स्वच्छता घेतली जात नाही स्वतःची, आपण लहान असतो त्यामुळे गजकर्ण, नायटा, खरूज यासारखे त्वचारोग व्हायचे. तर त्यांनी जो मला प्रयोग सांगितला मला सुद्धा त्याचा उपयोग झाला. त्यांनी अनेक पेशंटना सांगितला, ते सुद्धा एक आयुर्वेदिक डॉक्टर होते. मी माझ्या एका सहकार्याला, मोठ्या अधिकाऱ्याला सांगितलं, त्यांना सुद्धा या प्रयोगाने खूप चांगला फायदा झाला आणि तोच प्रयोग मी तुम्हाला सांगणार आहे. तो प्रयोग सांगण्याच्या अगोदर महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगत आहे की त्वचा रोगाचं जे मूळ असते ते आपल्या रक्त दूषित होणं हे असते, आपली पचनसंस्था खराब असणं हे असते. तर त्याविषयी सविस्तर मार्गदर्शन करणारे 2-3 व्हिडिओ मी बनवलेले आहेत. त्या सविस्तर व्हिडिओची लिंक ही या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तो प्रयोग आहे आपल्या सर्वांच्या घरामध्ये नित्य उपलब्ध असलेली तुळशी माता म्हणजे तुळस. त्या तुळशीचे गुण आयुर्वेद सांगतो की ही त्रिदोष शामक आहे आणि रक्तशुद्धी करणारी आहे. त्याचप्रमाणे आधुनिक विज्ञान सांगते की anti bacterial, anti fungal, anti viral म्हणजे सर्व प्रकारच्या बॅक्टेरियामुळे आपल्या शरीराच्या आतून किंवा बाहेरून जेही अटॅक होतात, जेही आजार होतात, त्या संपूर्ण आजारांचा नाश करणारी ही तुळशी आहे. तर या तुळशीचा त्वचा रोगावरती प्रयोग कसा करायचा आहे आपल्याला, तर नोट्स करून घ्या, खूप महत्त्वपूर्ण आहे. तर तुळशीचा आपल्याला पाला घ्यायचा आहे. तुळशीचा पाला इतका घ्यायचा की जेवढा, उदाहरणार्थ जर तुमच्या जर इतक्या भागावर त्वचा रोग जर असेल तर याला पुरेल इतका पाला घ्या, किंवा पाठीवर असेल, पोटावर असेल, अन्य कोणत्याही ठिकाणी कुठेही हा प्रयोग तुम्ही करू शकता. कोणत्याही भागावरती मलम म्हणून या गोष्टीचा उपयोग होऊ शकतो. तुळशीचा पाला घ्यायचा, हातावरती चोळायचा, त्यातून रस निघेल इतका चोळायचा, म्हणजे रस जर आपण जर कुठे जर लावला तर तो रस लागला पाहिजे आणि असा त्या त्वचा रोगावरती तो पाला लावायचा आणि 15 ते 20 मिनिटापर्यंत ते सुकू द्यायचं, तो पण त्याच्यावरती कपडे घालायचे नाही. आणि त्याच्यानंतर 1 ते 1.5 तासानंतर साध्या थंड पाण्याने तो त्वचा भाग धुवून काढायचा. बस, या ठिकाणी प्रयोग संपलेला आहे. आणि रक्त शुद्ध झालं पाहिजे यासाठी दररोज सकाळी 1 ते 1.25 लिटर पर्यंत पाणी प्या, पोट साफ होईल या गोष्टीवर लक्ष द्या, मोकळे ढाकळे कपडे घाला आणि डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले पूर्ण व्हिडिओ बघा. या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.